नमस्कार, मी राहुल परांडे. वारसा स्वराज्याचा या देशी विदेशी नाणी संग्रहालयाला आज आपण भेट देणार आहोत. ते संग्रहालयामध्ये आहे काय ते आज आपण व्हिडिओच्या द्वारे पाहूया. या. हे संग्रहालय सासवडला येताना झेंडेवाडी या गावात आहे. या संग्रहालयामध्ये चारशे पन्नास नाणी आहेत. अश्मयुगीन काळापासून ते आत्तापर्यंतची पूर्ण नाणी या संग्रहालयात पाहायला मिळतील. एक ग्रॅमपासून एक किलोपर्यंतची नाणी या संग्रहालयामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आपण सुरुवात करताना इंडियन कलेक्शनपासून सुरुवात केलेली आहे, जे अश्मयुगीन काळापासून आत्तापर्यंतचे आहेत. सर्वप्रथम आपण महामानवांना मानवंदना दिलेली आहे. जे नाण्यांवरती भारतरत्न आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. देशासाठी ज्यांनी एक काम केलेलं आहे ते या नाण्यांवरती तुम्हाला पाहायला मिळेल. त्यांचे जे योगदान आहे, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, इंदिरा गांधी असतील, लोहपुरुष आपले वल्लभभाई पटेल असतील, यांचंही कार्य नाण्यांवरती आहे, ते भारतरत्न आहेत. त्यानंतर स्वतंत्र भारत हेच ध्येय, राणी गायधनींचं हे नाणं आहे पाच रुपयाचं. एकोणीसशे पंधरा सालची कारकीर्द त्यांची, ते पहिले फ्रीडम फायटर होते. हे नाण्यांवरती आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे हे पाच रुपयाचं कॉईन आहे बिजू पटनायकांचं, जे फ्रीडम फायटर होते, भारत पाकिस्तान वॉरमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. पुढे दोन रुपयाचे हे नाणं आहे लुईस ब्रेल नावाचं, परदेशी व्यक्ती जी नाण्यांवरती आहे त्यांनी ब्रेल लिपीचा उदय केला. चाणक्य नीतीवरील हे नाणं आपल्याकडे आहे. अखंड भारताचं नाणं म्हणजे जे आझाद हिंद सेनेने टोकन स्वरूपात आहे ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता, झाशीची राणी लक्ष्मीबाई, हे नाण्यांवरती त्यांचे सहकारी मित्र पण तुम्हाला दिसतील, तात्या टोपे वगैरे. एकोणीसशे नव्याण्णवचं महाराजांचं दोन रुपयाचं कॉईन हे तुम्हाला पाहायला इथे मिळेल. मोदी सरकारने जी शृंखला काढलेली आहे एक रुपयापासून वीस रुपयापर्यंतची तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. एक मे महाराष्ट्र दिन त्याचंही टोकन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यावरती राजमुद्रेवरील शिलालेख लिहिलेले आहेत. नाण्यांची शृंखला जशी चेंज होत गेली तशी नोटांचीही गेली. पाच रुपयाचं असेल बावीस पर्यंत कशी शृंखला चेंज झाली, दोन रुपयाची आहे बावीस पर्यंत कशी चेंज होत गेली, एक रुपयाची आहे. ब्रिटिशकालीन मोहर आहे, सुवर्ण मोहर जी अठराशे पस्तीस सालची आहे. पन्नास पैशाची शृंखला आहे आपल्याला पाहायला मिळेल दोन हजार अकरा पर्यंतची. सदोष नाणंही पाहायला मिळेल. जसं की भारत हा कृषीप्रधान देश आहे, कृषीला निगडीत ही नाणी आपल्याकडे आहेत, जी गव्हर्नमेंटने त्याच्यावरती शेतकऱ्याची पिकं आणलेली आहेत.
नाण्यांची सुरुवात जशी कवड्यांपासून झाली ती फुटकी कवडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. फुटकी कवडी, अख्खी कवडी, दमडी, दिडकी, पै, ज्या मराठी म्हणी होत्या, खिशात नाही दमडी आणि बाजारात चालली कोंबडी, इथे तुम्हाला ती नाणी पाहायला मिळतील. तशी आजी आजोबांनी वापरलेली चवली पावली, ज्याला आपण आणा बोलतो, वडीलधारी लोकांनी जी चलनं वापरली, दहा पैशाची असतील, वीस पैशाची असतील, पंचवीस पैसे, चार आणि पाच पैसे, तीही पाहायला मिळेल. बंदा रुपये पाहायला मिळेल. बोकपाड्या पैसाही आहे, अर्धा रुपया आहे, नवा रुपया आहे. तसेच आपण या संग्रहालयामध्ये स्पोर्टमॅनचीही कॉईन आहेत. सचिन तेंडुलकरचा आपण इथं लावलेला आहे, पण ते लिगल नाही आहे. व्हॅल्यू मार्ट कंपनीने त्यांना सन्मानार्थ नाणं दिलेलं आहे. डॉन ब्रेडमॅनचं आहे ऑस्ट्रेलियाचं, श्रीलंकेचं आहे, एकोणीसशे शहाण्णवला वर्ल्ड कप जिंकलेलं त्यांनी नाण्यांवरती आणला. ग्रीस देशाचं कुस्तीचं आहे, ईस्ट इंडिया कंपनीचं आहे, ब्रिटिशांची आणेवारीची नाणी आहेत, पानिपतमध्ये खालसा झालेली संस्थानांची नाणी आहेत, राजे सयाजीराव गायकवाडांचं आहे, रणजितसिंह जडेजाचं आहे. जी रणजी ट्रॉफी आपण खेळतो ह्या राजांच्या नावावरती ती रणजी ट्रॉफी खेळली जाते. जसं की हिंदू देवतांना भारतात जे स्थान आहे तसे परदेशात पण आहे. हे थायलंडचं श्री गणेशाचं नाणं आहे, टेन बाथचं, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अश्मयुगीन काळातला शेवटचा टप्पा, त्याला आपण आदिम चलन जे बोलतो, आदिम मानवान प्रिमेटिव्ह कॉईन, ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. मराठा साम्राज्याची ही नाणी आहेत. जसं की आपण तमिळनाडूवरती एकशे पंचवीस वर्ष राज्य केलं, तंजावरवरती, अहत तंजावरती, तहत पेशावरती अख्खा मुलूक आपला अखंड भारताचा मॅप तुम्हाला इथं पाहायला मिळेल. अफगाणिस्तानपर्यंत आपली हिंदू लोक आहेत, ती चांदीची नाणी या ठिकाणी पाहायला मिळतील. मालदीव कंट्रीची नाणी आहेत, चार नाणी एकत्र केल्यानंतर गायमुख तयार होतं, तुम्हाला या नाण्यांमध्ये दिसेल. वरच्या नाण्यांवरती शिंगे आहेत, साईडच्या नाण्यांवरती कान आणि डोळे आहेत, खालच्या नाण्यांवरती तोंड आहे. म्हणजे हिंदू देवतांना बाहेरच्या देशातही किती स्थान आहे हे नाण्यांवरून कळतं. संत ज्ञानेश्वर महाराजांचं आहे, तुकाराम महाराजांचं आहे, चौदाव्या पंधराव्या दशकातील कासो आहे, कृष्ण अर्जुनचं थायलंडचं नाणं आहे, तुवल्लो कंट्री महालक्ष्मीचं नाणं आहे, ब्रिटिश कंट्री आहे, इंडोनेशिया मुस्लिम कंट्री आहे, त्यांच्या वीस हजाराच्या नोटेवरती तुम्हाला गणपतीचं चित्र दिसतं. कुक आयसलँड देशाचं नाणं आहे, शंभू महादेवाचं वीस डॉलरचं आहे. ब्रह्मा विष्णू महेश तेही नाणं आपल्याकडे आहे थायलंडचं, विष्णू देवताचंही आहे. म्हणजे देवतांना परदेशात किती स्थान आहे हे नाण्यांवरून कळतंय.
त्यानंतर स्वराज्याचं पहिलं चलन स्वराज्य लक्ष्मी, तुम्हाला या ठिकाणी त्याचं दर्शनही मिळेल, पाहायला मिळतील. पहिली ठोक आणि ओतीव पद्धतीने कामं केली जायची. आपण महाराजांचा राज्याभिषेकाचा फोटो बघतो, त्याच्यामध्ये एक इंग्रज अधिकारी आलेला असतो, त्याचं नाव हेनरी ऑक्झिंटन असतं. तो राजां पुढं ब्रिटिशकालीन मागण्या घेऊन आलेला असतो. राजांना बोलतो, राजा तुम्ही छत्रपती झाला, किंग झाला, पण तुमच्या राज्यामध्ये रयतेला ही ब्रिटिशकालीन नाणी चालतील. तर महाराज बोलले, नाही, मी माझ्या रयतेला ही माझीच नाणी स्वातंत्र्यामध्ये आणणार. तर ती ही शिवराईची नाणी आहेत. महाराजांचा अष्टप्रधान मंडळाचा पगार हा फोनमध्ये व्हायचा, त्याच्या प्रतिकृती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर महाराजांची तंजावर पोतची प्रतिमा आपण या ठिकाणी प्रस्थापित केलेली आहे. नंतर डाक विभागाने महाराजांना जे मानवंदना दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यावरची तिकीट, ती नाणी पण पाहायला मिळतील. राजमुद्रेवरती जे शिलालेख आहेत त्याचा संस्कृत, मराठी, इंग्लिश अर्थ आपण या राजमुद्रेवरती लिहिलेला आहे. बँक ऑफ अमेरिकेने काढलेल्या प्रतिकृती रिप्लिका आहेत. होन पहिला पत्रव्यवहार चालायचा, त्याच्यावरती तिकीटं लावली जायची, त्या तिकिटावरती तुम्हाला शिवराई चित्र त्यावरती दिसेल. आरमाराचे जनक ज्यांना बोललं जातं शिवाजी महाराजांना, आज मा आर्मीचा युनिफॉर्म असेल त्याच्यावरती लोगो महाराजांचा आहे. पहिले पोस्टेज स्टॅम्प असायचे, ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इन्व्हलप जुने चौऱ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशीचे. त्यानंतर तिकीट आहेत पंधरा पैसे, पंचवीस पैसे, तीस पैसे, दहा रुपये. हे जगातील पहिलं हे वेस्ट कॉईन आहे युरोप देशाचं, माल्टा कंट्रीचं, पाच हजार लिराचं, एक किलो चांदीचं तुम्हाला या संग्रहालयात पाहायला मिळेल. जगात जे शंभर मिनिटेज आहे भारतात फक्त आपल्या संग्रहालयाला पाहायला आहे. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला महाराजांचं शंभर रुपयाचं सिल्वरचं नाणं काढलेलं होतं, तेही तुम्हाला इथं पाहायला मिळेल. त्यानंतर इकडं विदेशी चलनं आहेत. पृथ्वीतलावरती जेवढे देश आहेत, करंटली एकशे पंच्याण्णव देश आहेत, आपल्याकडे दोनशे बेचाळीस देशांचं कलेक्शन आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अल्फाबेटिकल पद्धतीने आपण लावलेलं आहे ए पासून झेड पर्यंत. आपल्या देशाचं चलन जे आहे ते कागदी चलन आहे, काही देशांचे चलनी आहेत ते प्लॅस्टिकचे आहेत.
आजकाल मुलं U P S C M P S सीचा अभ्यास करतात, त्यामध्ये विचारले जाणारे प्रश्न करन्सीवरतीही असतात. आपण प्रत्येक देशाची करन्सी या ठिकाणी लावलेली आहे, त्या त्या देशाचा फ्लॅगही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. जसे की इंडियामध्ये रुपीज आणि पैसे आहेत, तसे त्या त्या देशामध्ये बाबा यू एसला डॉलर आहेत, यू केला पाऊंड आहेत. तसेच आपल्याला नारगानुकर्ब कंट्रीची ही एक नोट आहे, तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ख्रिश्चन धर्माचा उदय ह्या देशापासूनच झाला, येशूंचा प्रवास तिथूनच चालू झालेला आहे, ते नोटवरती आपल्याला दिसतंय. त्यानंतर आपण इथं पाहू शकता की जगातील पहिली सिल्वर आणि गोल्डची नोट आहे अँटिगन बार्बुडा देशाची, तुम्हाला या संग्रहालयाला पाहायला मिळेल. प्लॅस्टिक करन्सी आहेत काय काय देशाच्या, त्याही पाहायला मिळतील इथं, ज्यांचे कॉईन प्लॅस्टिकचे आहेत, प्रिमेटिव्ह कॉ नोटा आहेत त्या. जसं इंग्रजांनी दीडशे वर्ष भारतावरती राज्य केलं, तसं बाहेरच्या देशांवर इंग्रजांचं राज्य आहे, नोटांवरून कळतं आपल्याला. वारसा स्वराज्याचा या संग्रहालयाला भेट द्यायची असेल तर हडपसरवरनं सासवडला येताना डाव्या हाताला हे लागतं. आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न एकोणतीस तेवीस. नमस्कार.